I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. आज I T आयच्या पहिल्या फेरीचा ॲडमिशनचा शेवटचा दिवस आहे. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसला I T आयच्या पहिल्या फेरीमध्ये प्रवेश घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर I T आयच्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमध्ये शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार चोवीसचे पहिल्या प्रवेश फेरीचे ॲडमिशन सुरू आहे आणि त्याच्या पहिल्या फेरीच्या ॲडमिशनचा आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आज शेवटचा दिवस आहे. तेव्हा ज्या उमेदवारांना अलॉटमेंट लेटर भेटलेले आहे अशांनी आजच्या पहिल्या फेरीमध्ये प्रवेश घ्यावा.